दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत जे उमेदवार विजयी झाले त्या खासदारांचा शपथविधी सोहळा संसद भवनात पार पडला. या शपथविधीला कल्याणचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचे नाव पुकारल्यानंतर शिंदे यांनी आपल्या खासदारकीची तिसऱ्यांदा शपथ घेतली. शपथ घेत असताना त्यांच्या डोक्यावरील बारीक केलेल्या केसांची चर्चा रंगली होती. नेमके हे केस बारीक का केले याची उत्सुकता अनेकांना लागून राहिली होती. गेल्या काही दिवसांपासून ते डोक्यावर टोपी घालून सर्वसामान्य मतदारांशी आणि पदाधिकाऱ्यांशी गाठीभेटी घेत होते आणि अचानक खासदारकीच्या शपथविधीच्या सोहळ्याला त्यांचे बारीक केस आणि त्यांचा हटके लूक सर्वांच्याच चर्चेचा विषय ठरला. खासदारकीचा निकाल लागल्यानंतर विजयी झालेले शिंदे यांनी तिरुपती बालाजीप्रती आपल्या आस्था व्यक्त करण्यासाठी तिरुपतीच्या चरणी आपले केस अर्पण केले होते. त्यामुळेच शपथविधीच्या प्रसंगी बारीक केस असलेले खासदार सर्वांनाच वेगळ्या लुकमध्ये अनुभवता आले. Ekmat news, कल्याण.
मी डॉक्टर श्रीकांत लता एकनाथ शिंदे लोकसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने परमेश्वरास स्मरून शपथ घेतो की मी विधीद्वारा स्थापित भारतीय संविधानाप्रत अनन्य श्रद्धा व निष्ठा बाळगीन. भारतीय सार्वभौमत्वाचे आणि भारतीय एकात्मतेचे निर्धाराने रक्षण करीन आणि जे कर्तव्य आता मला प्राप्त होत आहे ते नेकीने पार पाडेन. जय हिंद, जय महाराष्ट्र.